या विद्यार्थिनींना आपण प्रोत्साहित करायचं आहे. त्यानंतर इयत्ता 9वीच्या गटामधनं कार्याध्यक्ष आहेत, त्यांच्या शुभ हस्ते आपण सन्मान चिन्ह, त्याचबरोबर रोख पारितोषिक, वही आणि पेन देऊन या ठिकाणी असा विद्यार्थी चला एक विद्यार्थी वाडा तालुक्याचे कार्याध्यक्ष प्रज्वलजी पाटील, बरोबर. सन्माननीय सोनावणे सर यांनी दिलेल्या माहितीनुसार सर्व सहभागी झालेले विद्यार्थी विद्यार्थिनी यांना प्रमाणपत्र सक्रिय कार्यकर्ते असतील असे आमचे सागर ठाकरे यांचे सुपुत्र, त्यांचं भविष्यामध्ये त्यांनी चांगली चित्र काढावीत. तुम्ही चांगल्या बातम्या जशा छापता. बरं, प्रज्वलजी पाटील, सचिन भाऊ पाटील, त्याचबरोबर आमचे काळे सर, संचिताताई पाटील, तन्वीताई पानवे, या ठिकाणी तुषार कराळे, या सर्वांचं या ठिकाणी मी मनापासून, त्याचबरोबर संपूर्ण मोकाशी परिवार या सगळ्यांचं मी मना
निमित्त चित्रकला स्पर्धेचे आयोजन केले होते. एकूण किती स्पर्धक आणि किती वयाचे स्पर्धक आजच्या या चित्रकला स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते?
आज चित्रकलाची स्पर्धा माझ्या वाढदिवसानिमित्त आयोजित केली होती आणि त्या वाढदिवसानिमित्त जवळजवळ 100च्या वरती विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. 11 वयोगट ते 14 वयोगटातले हे विद्यार्थी त्याच्यात सहभागी झाले होते. खूप आनंदाने म्हणजे त्यांनी सहभाग घेऊन आपण त्यांना चित्रकला स्पर्धेत तीन हे दिले होते की एक palghar जिल्ह्यातलं पर्यटन स्थान, एक आधारवड आणि एक वारली पेंटिंग, या तीन दिले होते. आणि त्याच्यातून खूप छान मुलांनी पेंटिंग केलेले आहेत. पण शेवटी स्पर्धा म्हटली तर तीनच त्याच्यातले काढावे लागतात, तुमचे उत्तेजनार्थ 2-3 काढावे लागतात. पण खूप छान प्रतिसाद विद्यार्थ्यांनी दिलेला आहे. त्यात वाढदिवसानिमित्त माझ्या आज घरघंटी वाटप, अल्पदरात घरघंटी वाटप कार्यक्रम आयोजित केला आहे. सकाळपासून म्हणजे वही वाटप हे प्रोग्राम चालूच आहेत. काल अरविंद देशमुखने म्हणजे जवळजवळ आपल्या जिजाऊ अकॅडमीमध्ये, झडपोलीला पोलीस अकॅडमीमध्ये जवळजवळ 200च्या वरती विद्यार्थी तिथे प्रशिक्षण घेतात. त्यांनी माझा खूप छान प्रकारे वाढदिवस साजरा केला. आपल्या भावनादेवी भगवान सांबरे इंटरनॅशनल स्कूलमध्ये ही आज खूप छान प्रकारे तिथे माझा वाढदिवस साजरा केला. आणि वेळात वेळ काढून तुम्ही पत्रकार बंधू आले त्याबद्दल धन्यवाद.
आणि ताई, महिला सक्षमीकरण प्रमुख तुम्ही असल्याने महिलांना कुठला संदेश द्याल?
महिलांना संदेश देईन का मी माझ्या वयाच्या जवळजवळ 40 या चाळीशीनंतर मी ह्या महिलांसाठी म्हणजे सांबरे साहेबांनी, माझ्या आप्पांनी माझ्या हातात धुरा दिली का महिलांचं काम म्हणजे महिलांना आपल्याला घरात राहूनच काहीतरी रोजगार दिला पाहिजे, महिलांना आपण सक्षम करायचे. तर ती धुरा सांभाळता सांभाळता महिलांना मी एकच देईन का जर मी लग्न झाल्यानंतर 23 वर्षानंतर लग्नाच्या मी जर सांभाळू शकतो, तर आता तर मुली खूप शिकलेल्या, आणखी ॲक्टिव्ह आहेत. तर मुलींनो, घरात न थांबता काहीतरी आपण सक्षम झालं पाहिजे. कारण बघतोय आपण का एकटा घरातला जर पुरुष मंडळी कमावत असली तर आताच्या दुनियेमध्ये परवडत नाही आहे. तर आपण दोघांनी जर सहभागाने दोन पैसे कमावले तर नक्कीच त्याच्यातून आपल्याला चांगलं घर चालेल. त्या महिलाही आता बघायला गेलं तर समजा बाहेर पडते, पण प्रपंच सांभाळून बाहेर पडणं हे महत्त्वाचं असतं. तर नक्की तायांनो, आपल्याला प्रपंच, आपला संसार सांभाळून नक्की आपल्याला बाहेर पडून काहीतरी करता आलं पाहिजे, एवढी मी महिलांना विनंती करते.